नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कुळ आणि मूळ या आपल्या मालिकेतील आजचा आपला सातवा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत कुळ गोत्र म्हणजे काय. या आधीचे सहा भाग जर आपण पाहिले नसतील तर या आधीच्या सहा भागामध्ये आपण वंश ही संकल्पना काय होती ते समजावून घेतलं आणि वंशावली कशी बनते आणि कशी शोधायची याच्याबद्दल माहिती घेतली. इथून पुढचे जे पाच व्हिडिओ आहेत या पाच व्हिडिओमध्ये आपण गोत्र आणि Pravar या ज्या दोन संकल्पना आहेत त्यांचा अभ्यास करणार आहोत. त्या वेगवेगळ्या दृष्टिकोनातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण गोत्र आणि Pravar याच्याबद्दल विचारवंतांमध्ये एक वाक्यता नाही आहे. त्याची जी व्याख्या आहे ती प्रत्येक पुस्तकामध्ये किंवा प्रत्येक लेखकागणिक आपल्याला वेगवेगळी दिसून येते. या संकल्पना आहेत या वैदिक काळापासून चालत आलेल्या आहेत, प्राचीन काळापासून चालत आलेल्या आहेत अशी एक धारणा आहे. त्यामुळे खरोखर एवढ्या प्राचीन काळापासून चालत असतील तर त्याच्यामध्ये वैचारिक विविधता ही असणारच, कारण हा काळ खूप मोठा आहे. त्यामुळे या सर्व वैचारिक विविधतेमधून जो गोंधळ उडतो त्या गोंधळामधून आपण थोडंसं काही आपल्याला एखाद्या निष्कर्षाप्रत येता येते का तर्कशुद्ध रीतीने शास्त्रीय पद्धतीने, त्याचा आपण या पुढच्या पाच व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह. या पहिल्या भागामध्ये आपण कुळगोत्र या संकल्पनेची थोडी माहिती घेणार आहोत. कुळगोत्र म्हणजे कुळाचं गोत्र. आपल्याकडे कुठेही लग्न जुळवायचं असेल किंवा एखाद्या व्यक्तीची ओळख पटवायची असेल पारंपरिक पद्धतीने, तर आपण त्या व्यक्तीचं कुळ पाहतो आणि त्या व्यक्तीला गोत्र विचारतो, कारण गोत्र त्या व्यक्तीने सांगितल्याशिवाय काय किंवा त्या घराण्याचा जो पुरोहित असेल त्याने सांगितल्याशिवाय पटकन कळत नाही. कुळ आपल्याला आडनावावरून किंवा इंटरनेटवर शोधून कुठेतरी कळतं, पण गोत्र कळत नाही. त्याची गडबड ही आहे की बऱ्याच मित्रांना असं वाटतं की कुळ ही संकल्पना गोत्र या संकल्पनेमधून निर्माण झालेली, त्यामुळे कुळाला गोत्र आहे, पण तसं नाही आहे. कुळ ही एक वेगळी संकल्पना आहे. प्राचीन काळामध्ये लोकांना गोत्राचा विसर पडल्यामुळे म्हणा किंवा गोत्र पद्धतीमध्ये गुंतागुंती वाढल्यामुळे म्हणा, कुळ ही एक नवीन संकल्पना माणसामध्ये वर्गीकरण करण्यासाठी निर्माण झालेली आहे. कुळ हे गोत्रामधून निर्माण झालेलं नाही आहे. त्यामुळे कुळाचं गोत्र असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा जो भ्रम होतो की कुळ गोत्रामधून निर्माण झालेलं नाही आहे, हा प्रथम दूर केला पाहिजे. दुसरा एक भ्रम असा आहे की कुळाला जे गोत्र असतं त्या गोत्राचा मूळपुरुष त्या कुळाचा मूळपुरुष असतो.
तर ही संकल्पना चुकीची आहे, कारण ब्राह्मण समाजामध्ये आपण जसं मानतो की एखाद्या मूळ ऋषीपासून उत्पत्ती झालेली आहे ब्राह्मण समाजातल्या एखाद्या व्यक्तीची किंवा एखाद्या घराण्याची, म्हणून त्या मूळ ऋषीच्या नावाने जे कुळ असतं ते त्या ब्राह्मण समाजाचं, त्या मूळ ऋषीच्या नावाने जे गोत्र असतं ते त्या ब्राह्मण समाजाचं गोत्र समजलं जातं, कारण त्या गोत्राचा जो ऋषी आहे तो त्या ब्राह्मण घराण्याचा मूळ पुरुष आहे असं समजलं जातं. परंतु इथं पण थोडंसं काय आहे की गडबड आहे, गोंधळ आहे. तो गडबड गोंधळ काय आहे ते आपण पुढे जाणून घेणार आहोत. मराठा समाजामध्ये जे गोत्र लावतात ते गोत्र खरोखर त्या गोत्राचा ऋषी त्या मराठा समाजाचा मूळ पुरुष आहे का, हे पण आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्याच्या आधी, या गोष्टी समजून घेण्याच्या आधी आपल्याला गोत्र म्हणजे काय त्याचा एक सामान्य अर्थ कळला पाहिजे. गोत्र या शब्दाचा अनेक लोकांनी अनेक पद्धतीने अर्थ सांगितलेला आहे, व्याख्या सांगितलेल्या आहेत, प्रत्येकाने त्याला वेगळ्या वेगळ्या उपमाने अलंकार दिलेले आहेत. आपण एक सर्वसामान्य व्याख्या बघणार आहोत की जी सर सगळीकडे कुठेही कोणालाही लागू होऊ शकते. तर गोत्राचा सर्वसाधारणपणे अर्थ असा होतो की संबंधित माणसांचा समूह, म्हणजे जे एकमेकांशी कोणत्या ना कोणत्या कारणाने संबंधित आहेत, कदाचित रक्ताच्या नात्याने संबंधित असतील, एकाच ऋषीकडे शिकत असतील त्यामुळे एकाच गुरुकुलामध्ये शिकल्यामुळे ते गुरुबंधू असतील, किंवा आपण म्हणतो तसं एकाच कुळामध्ये जन्माला आलेले असतील. कोणत्याही संबंधित कारणाने जर काही माणसांचा एक समूह बनवता आला तर त्याला आपण गोत्र असं म्हणतो. गोत्राचे अनेक अर्थ असले तरी त्याचा एक अर्थ असा घेतला जातो की वारसा हक्क, म्हणजे मला माझ्या पूर्वजांचा वारसा मिळतो, की मी माझ्या आई व माझे जे पूर्वज आहेत त्यांनी मला त्यांचा फक्त जमिनीचा किंवा पैशाचा किंवा ज्ञानाचा वारसा दिलेला नाही आहे, तर त्यांनी मला त्यांचं नाव लावण्याचा पण वारसा हक्क दिलेला आहे. त्यामुळे गोत्र ही गोष्ट वारसा हक्काच्या संबंधात पण घेतली जाते की मला माझ्या पूर्वजांचं नाव मिळवण्या लावण्याचा वारसा किंवा हक्क मिळालेला आहे. याच्यामध्ये कौशिक सूत्र जे आहे ते कौशिक सूत्रामध्ये चार ते दोन एक मंत्र आहेत, त्याच्यामध्ये गोत्राचा निश्चित असा अर्थ पुरुषांचा समूह असा दिलेला आहे की एकमेकांशी जोडले गेलेल्या पुरुषांचा समूह. या कारणामुळे गोत्राबद्दल आपल्याला एक अशी सामान्य मान्यता दिसून येते की गोत्र म्हणजे आपल्या पूर्वजांची एक साखळी, ज्यामध्ये आपल्या कुळातले सगळे लोक येतात किंवा आपल्या रक्तसंबंधातले सगळे लोक येतात, ते म्हणजे गोत्र. ही थोडी आपण सोपी आणि सुटसुटीत व्याख्या सांगितली, याच्यापेक्षा पण अजून भरपूर अवघड अवघड व्याख्या गोत्राच्या आहेत, त्यातल्या एक दोन व्याख्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पण पाहणार आहोत, परंतु जास्त खोलामध्ये जाण्यामध्ये काही अर्थ नाही, आपल्याला मूळ त्याचा मतितार्थ समजला एवढं पुरेसं आहे. आता हे असं का म्हणतो आहे मी, तर बऱ्याचदा काय होतं की मगाशी जसं मी म्हटलं तसं याच्यामध्ये खूप गडबडी आहेत, कारण अनेक वेदांशी, अनेक वैदिक ऋषींशी, पुराणांशी, स्मृतींशी, सूत्रांशी हे गोत्र कुठे नाही कुठेतरी जोडलं जातं किंवा ह्या सगळ्या पुराण ग्रंथामध्ये आपण म्हणतो कुठे नाही कुठेतरी गोत्राचा उल्लेख येतो आणि प्रत्येक वेळेला तो काही ना काही वेगळ्या अर्थाने येतो. त्यामुळे सर्वसामान्य माणसाचं खूप कन्फ्युजन होतं. परंतु ऐतरेय ब्राह्मण हा जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये अजून एक वेगळं स्पष्टीकरण दिलेलं आहे गोत्राचं. त्याच्यानुसार असं म्हणलं आहे की क्षत्रियांमध्ये गोत्राचा संबंध हा कुलपुरोहितांशी असतो. म्हणजे मगाशी आपण जी चर्चा करत होतो ती आपण अर्धवट सोडली, कारण आपल्याला गोत्र म्हणजे काय समजून घ्यायचं होतं. ती चर्चा आपण आता परत चालू करूयात. हे ऐतरेय ब्राह्मणमध्ये जे म्हणलेलं आहे की Kshatriya गोत्राचा सर्वसाधारण संबंध कुलपुरोहिताशी आहे, याचा अर्थ असा आहे की Kshatriya राजाचं जे कुटुंब आहे ते कुलपुरोहिताच्या गोत्राच्या नावाने ओळखलं जातं आणि कुलपुरोहिताचं जे कुटुंब आहे ते Kshatriya राजाच्या वंशाच्या नावाने ओळखलं जातं. उदाहरणार्थ वसिष्ठ ऋषी हे रघुवंशाचे कुलगुरू होते किंवा कुलपुरोहित होते, म्हणून वसिष्ठ ऋषींना आपण रघुवंशी म्हणतो. रघुवंशी वसिष्ठ ऋषी म्हणजे कुलपुरोहित हे राजाच्या वंशाच्या नावाने समाजामध्ये ओळखले जातात आणि राजा जो असतो तो वसिष्ठ ऋषी आहेत तो वसिष्ठ गोत्राच्या नावाने ओळखला जातो. म्हणजे जे त्या ऋषीचं ते कुलपुरोहिताचं जे गोत्र असेल ते राजाचं गोत्र लावलं जातं Kshatriya जातीमध्ये. ब्राह्मण जातीमध्ये काय होतं तर ब्राह्मण जातीमध्ये आपण पाहिलं की माझा जो कुळपुरुष आहे किंवा माझा जो मूळ पुरुष आहे तो त्या गोत्राचा मूळ ऋषी आहे असं मानलं जातं, का त्या मूळ ऋषीपासून माझी उत्पत्ती झालेली आहे किंवा माझ्या पूर्वजांची उत्पत्ती झालेली आहे. परंतु मगाशी आपण जसं म्हटलं तसे याच्यामध्ये बऱ्याच गडबडी आहेत. गडबडी काय आहे की वेगवेगळे ऋषी असतात ते वेगवेगळ्या गोत्रामध्ये सापडतात. आता समजा एकच गोत्र आहे आणि त्या एकाच गोत्राचा एकच ऋषी आहे जो त्या गोत्राचा निर्माता आहे, त्या वंशाचा निर्माता आहे, तर तो ऋषी दुसऱ्या गोत्रामध्ये नाही सापडला पाहिजे. उदाहरण द्यायचं म्हटलं तर वेदव्यास जे आहे ते वेदव्यास आपल्याला वेगवेगळ्या गोत्रामध्ये सापडतात. त्याच्यामध्ये पण गोत गोत्र गोत्रशास्त्रामध्ये गोत्र आणि Pravar परंपरा यांचा वेगळा वेगळा उल्लेख आढळतो. आता Pravar काय आहेत? Pravar हे मंत्रद्रष्टे ऋषी आहेत आणि गोत्राचे जे गण पाडले जातात त्या गणाचे प्रमुख मंत्रद्रष्टे ऋषींना Pravar म्हणतात. ती संकल्पना आपण पुढच्या भागामध्ये समजून घेऊ. इथे फक्त एवढं लक्षात ठेवू आपण की एका गोत्राचे एक, दोन, तीन किंवा पाच Pravar असतात. चार Pravar कधी नसतात कुठल्या गोत्राचे आणि तीनपेक्षा कमी Pravar, पाच पाचपेक्षा जास्त Pravar कधी नसतात. याचा अर्थ हे जे गोत्र Pravar असतात या गोत्र प्रवरांनाच पुरोहित म्हणतात आणि काळाच्या ओघामध्ये हे जे Pravar होते हे प्रवरच वेगवेगळ्या जाती जमातीमध्ये रूपांतरित झाले असं सांगितलं जातं. अडचण तिथं निर्माण होते की जर एकच ऋषी वेगवेगळ्या गोत्रामध्ये सापडत असेल एकच ऋषी असेल तो मला वेगवेगळ्या जातींमध्ये सापडत असेल, एकच ऋषी असेल तो ऋषी आपण म्हणतो की एखाद्याचं गोत्र सापडलं नाही कोणाला तर भारद्वाज गोत्र लावावं असं म्हटलं जातं. म्हणजे कोणाला गोत्र सापडलं नसेल त्याने भारद्वाज गोत्र लावायचं. मग भारद्वाज गोत्रामध्ये अठरा पगड जाती आणि सतराशे साठ माणसं येतात वेगवेगळ्या कुळातली, वेगवेगळ्या वंशामधली, वेगवेगळ्या जाती जमातीमधली. मग तो एकच ऋषी, त्या ऋषीपासून ती प्रजा उत्पन्न झाली असं कसं मानायचं? जर ब्राह्मण समाजामध्ये असं मानलं जातं की माझी उत्पत्ती अमुक एक ऋषीपासून झालेली आहे, परंतु जे मूळ ऋषी सांगितले आहेत त्या मूळ ऋषींमध्ये आणि इतरही ऋषी जे गोत्रप्रमुख सांगितलेले आहेत त्यातले कित्येक गोत्रप्रमुख ऋषी हे जन्माने Kshatriya आहेत. आता जन्माने Kshatriya असणारे ऋषी जन्माने ब्राह्मण असणाऱ्या किंवा जातीने ब्राह्मण असणाऱ्या माणसाचा कुळपुरुष कसे होऊ शकतात? तर या पुष्कळ गुंतागुंतीच्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत, त्याच्याबद्दल आपण पुढच्या भागात चर्चा करणारच आहोत. इथे फक्त आपण समजून घेणार आहोत की समाजामध्ये कुळ आणि गोत्रांचा घोळ कशामुळे होतोय, तो याच्यामुळे होतो की ब्राह्मण समाजामध्ये जसं आपण म्हणलं तसं की मी जर म्हटलं की माझा अमुक एक ऋषी मूळ पुरुष आहे तर तो Kshatriya वंशाचा निघाला. क्षत्रियांमध्ये माझा कोणी गो ऋषी जो आहे तो ऋषी सर्वसामान्यपणे ब्राह्मण मानले जातात. गोत्राचा प्रमुख असणारा ऋषी तर ब्राह्मणच मानला जातो. तर मी Kshatriya आहे तर माझी उत्पत्ती काही ब्राह्मण स गोत्रापासून होऊ शकणार नाही किंवा ब्राह्मण ऋषीपासून होऊ शकणार नाही. म्हणून मला जे गोत्र लावलं जातं ते गोत्र कशाचं लावलं जातं? माझ्या कुळपुजाऱ्याचं लावलं जातं किंवा माझ्या कुळ पुरोहिताशी लावलं जातं. याच्या मागे हेतू काय होता की सर्वसाधारणपणे आपण जास्त खोलात जात नाही या व्हिडिओमध्ये, हा प्रस्तावनेचा व्हिडिओ आपला, त्यामुळे कोणी अपेक्षा पण ठेवू नका, तरी पण थोडा गुंतागुंतीचा होईल. सर्वसाधारणपणे मग आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की मग हे सगळं असे गोंधळाचे विषय आहेत तर मग या गोत्रांना ऋषीमुनींची नावं दिली का म्हणून एवढा जर गोंधळ निर्माण होणार आहे त्याच्यामध्ये तर तर गोत्रांना ऋषीमुनींची नावं देण्यामागे कारण एकच होतं की मराठी गोत्रांच्या यादीमध्ये ज्या ऋषींची नावं आहेत ते सर्वच्या सर्व ऋषी हे कोणत्या ना कोणत्या विशेष ज्ञानासाठी किंवा कोणत्या ना कोणत्या एका विशेष गुणवत्तेसाठी प्रसिद्ध होते. त्यामुळे समाज निर्मात्यांच्या मते या गोत्रांच्या योजनेमागे जे कुळातील लोक आहेत त्या लोकांना त्या ऋषींच्या नावापासून चैतन्य मिळावं हा हेतू दिसून येतो. म्हणजे जर समजा मला एक गोत्र बनवायचं आहे, त्या गोत्रामध्ये काही लोकांचा समावेश करायचा आहे जे एका रक्ताचे आहेत, आणि त्या गोत्राचं नाव जर मी काहीतरी पशुपक्ष्यांवरून ठेवलं, झाडावरून ठेवलं, देवक वगैरे ठेवलं, आपण त्या पद्धतीने ठेवलं, तर मग आपल्याला असं ती गोष्ट अभिमानास्पद वाटत नाही किंवा त्यात काही वेगळे पण वाटत नाही. पण अमुक एक ऋषी आहेत, ते ऋग्वेदाचा अभ्यास करणारे ऋषी आहेत, अमुक एक ऋषी त्यांनी तपश्चर्या करून अमुक अमुक मोठं काम केलेलं आहे आणि मी त्या ऋषींच्या कुळातला आहे. हे माणसाला थोडंसं जुन्या काळामध्ये पण अभिमानास्पद वाटायचं, आजही अभिमानास्पद वाटतं. आपण कुळं पण त्याच अनुषंगाने बनवलेले की आपल्याला अभिमानास्पद वाटतं की मी ह्या कुळातला माणूस आहे. जर त्या कुळामध्ये अभिमान वाटण्यासारखं काही नसेल आणि गोत्रामध्ये मला गर्व वाटण्यासारखं काही नसेल तर मी कशाला त्याचा उल्लेख करेल? तर लोकांना त्याचा अभिमान वाटावा, जगण्यामध्ये चैतन्य निर्माण व्हावं म्हणून या ऋषींच्या नावाने आपल्यालाही गोत्र निर्माण झालेले दिसून येतात. पण आत्ताच्या काळामध्ये जर आपण गोत्रांचा विचार केला तर या एवढ्या गुंतागुंती तर पाहिल्याच आपण.
अजून काही गुंतागुंती निर्माण झाल्या आधुनिक काळामध्ये. गोत्र बनवली गेली होती की एकाच रक्तगटामध्ये वेगवेगळी संबंध येऊ नयेत किंवा लग्न संबंध येऊ नयेत, एकाच रक्तगटामध्ये स वर्णसंकर होऊ नये, ज्याच्यामुळे प्रजा जी आहे ती प्रजा निरोगी जन्माला येणार नाही. जसा वर्णसंकर झाला एकाच रक्तगटामध्ये तर त्याच्यामुळेही माणसांचं विभाजन करण्यासाठी गोत्र बनवली होती की लग्न संबंध जेव्हा येतील त्यावेळेला ते समान रक्तगटामध्ये येऊ नयेत, वेगवेगळ्या गोत्रांमध्ये जर विवाह झाले तर ती समस्या राहणार नाही, म्हणून ही गोत्र बनवलेली होती. पण आत्ताच्या काळामध्ये आपण बघतो की सर्रास आंतरधर्मीय विवाह होतात, आंतरजातीय विवाह होतात. इथे आपण आता कुंडली वगैरे पण बघायला जात नाही, काही बघायला जात नाही, आपण लग्न करून मोकळे होतो. त्यामुळे मुळामध्ये काय झालं की गोत्र ही संकल्पनाच बाद झाली आता, की तिला काही अर्थच नाही उरलेला. तुम्ही माना, तुम्ही इथे जात धर्मच मानत नाही तुमचा, तर गोत्र आणि Kul शोधायला जाणार आणि कुठे मानणार कोणी. तर व्यावहारिकदृष्ट्या आजच्या काळामध्ये ही संकल्पना बाद झालेली आहे. त्याच्यानंतर पण आपण आता मराठा कुळाचा विचार केला, ब्राह्मण कुळाचा विचार केला, तर ब्राह्मण कुळामध्ये पण आपण पाहतो की आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह होतात. त्यानंतर ज्या दोन याच्यामध्ये विवाह नाही झाले पाहिजे ब्राह्मणांच्या जाती उपजातीमध्ये, अशी जुन्या काळामध्ये एक धारणा होती. त्या ब्राह्मणांच्या जाती उपजातीमध्ये पण आपल्याला त्यांच्यामध्ये पण आंतरजातीय विवाह होताना दिसतात किंवा उपजातीय विवाह होताना दिसतात, ज्याच्यामध्ये गोत्र वेग समान असली तरी आता विवाह होतात आजकाल. त्यामुळे ती संकल्पना काय झाली की काळाच्या बरोबर बाद झाली. मराठ्यांचा विचार करायचा म्हणलं आपण तर मराठ्यांमध्ये आपण बघतो की कुळपुरोहित ही संकल्पना आता अस्तित्वातच नाही. म्हणजे क्षत्रियांचा कुळपुरोहित असायचा आणि त्या कुळपुरोहिताचं गोत्र त्या राजाला लावलं जायचं किंवा क्षत्रियाला लावलं जायचं. मुळामध्ये कुणाला आवडो किंवा न आवडो, मी स्वतः जातीने मराठा आहे, शहाण्णव कुळे आहे, इनामदार आहे, हे पण सांगतो, कारण लोकांना पटत नाही काय बोल, लोकांना वाटतं की मी मराठा नाही आहे म्हणून मराठा जातीबद्दल तसं बोलतो. विषय मा मराठा असण्या नसण्याचा नाही, तर तुम्ही कुठल्या जाती धर्माच्या त्याचा विषय नाही, विषय सत्य स्वीकारण्याचा. सत्य काय आहे की मराठा ही जातच पंधराव्या शतकापासून उप निर्माण व्हायला सुरुवात झाली, सोळाव्या शतकामध्ये ती प्रस्थापित झाली आणि सतराव्या अठराव्या शतकामध्ये तिच्यामध्ये कुळं पडून ब्रिटिश काळामध्ये मराठा ही जात आपण कागदोपत्री लावायला लागलो जात म्हणून. त्याच्या आधी पण आपण जातीपाती आडनावं लावतच नव्हतो, आपण कुळाचं नाव लावायचो, आडनाव म्हणून आपण गोत्राचं नाव लावायचो की माझं नाव, माझ्या वडिलांचं नाव आणि गोत्राचं नाव असं पुकारलं जायचं. यज्ञ करताना किंवा लग्न समारंभाच्या वेळेला गोत्राचं नाव पुकारलं जायचं आडनावाच्या वेळेला. हे आपल्याला माहीत नसतं, आपला तेवढा अभ्यास नसतो म्हणून आपण बोलत असतो संभ्रमामध्ये. तर विशेष वैशिष्ट्य हे आहे की मराठ्यांच्या गोत्राचा जेव्हा आपण विचार करतो तर पंधराव्या शतकामध्ये आपल्याला मराठा ही जात हळूहळू निर्माण होताना दिसते. सोळाव्या शतकामध्ये त्याच्यामध्ये राजघराणे उदयाला येतात. ती राजघराणी सतराव्या शतकामध्ये मराठ्यांचं साम्राज्य देशभर पसरतं तेव्हा प्रस्थापित होतात राजघराणी चांगल्या प्रकारे. त्या राजघराण्यांच्या अंतर्गत नंतर कुळं निर्माण व्हायला लागतात किंवा जे प्रसिद्ध पराक्रमी लोक आहेत त्यांची कुळं निर्माण व्हायला लागतात नंतर, आणि नंतर या गोष्टी होतात. तर पंधराव्या शतकाच्या आधी जर मराठा जातच नसेल तर पंधराव्या शतकाच्या आधीचा तो कुळपुरोहित शोधायचा कसा? अडचण लक्षात घ्या की ह्या मा मराठा समाजाचा कुळपुरोहित शोधायचा कसा? मी आता माझं घराणं, माझा कुळपुरोहित कोण होता मी शोधणार कसं काय? अगदी जरी मी माझी नऊ पिढ्यांपर्यंत मागची वंशावळी काढली तर मला वंशावळी सापडेल. त्या वंशावळीमध्ये असं कुठं लिहिलं नसणार आहे की हे ओंबळे कुळाचा हा कुळपुरोहित होता म्हणून पंधराव्या शतकामध्ये. म्हणजे मला ॲज अ मराठा माझा कुळपुरोहित माहीतच नाही आज कोण आहे तो. मला माझा कुळपुरोहित माहीत आहे तर मी मा त्या कुळपुरोहिताचं गोत्र सांगू शकत नाही, तर मला माझं खरं गोत्र पण कधीच कळणार नाही. समस्या ही आहे. त्याच्यानंतरच्या काळामध्ये ज्यावेळेला आपण तरी गृहीत धरू की मराठा ही जात पूर्णपणे प्रस्थापित झाली, एक वेगळी ओळख निर्माण झाली, राजघराणे निर्माण झाली, मोठमोठी कुळं एक प्रकारे कुळांची रचना झाली आणि त्यांचा एक आकृतीबंध तयार झाला, त्यांचं देवक त्यांच्या बाकीच्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या ठरवल्या जाऊ लागल्या. त्यावेळेला अशी किती घराणी आहेत आज की ज्यांना स्वतःचे कुळपुरोहित आहेत? म्हणजे आज गेली वीस वर्ष मी मराठा घराण्यांचा किंवा मराठा घराण्यांचा असं नाही, सर्व जाती धर्मांचा इतिहास शोधण्याचा किंवा घराण्यांचा इतिहास शोधण्याचा प्रयत्न करतो. फक्त मराठा जातीमध्ये नाही, आपण एक काम करतच आहोत. पहिल्यांदा आवड होती म्हणून करत आहे, पहिल्यांदा आवड होती म्हणून करत होतो, शिकण्यासाठी करत होतो. आता लोकांना वाटतं की मी शोधू शकेन किंवा मी मदत करू शकेल म्हणून त्यांचं काही शोधता आलं तर शोधण्यासाठी प्रयत्न करतो. हे सगळं शोधताना अनुभव काय येतो, अनुभवाचे बोल आहेत की आपल्या मराठा समाजामध्ये ही कुळपुरोहिताची परंपरा नाहीच आहे. म्हणजे ज्यावेळेला मी एखाद्या घराण्याचा शोध घ्यायला जातो, एखादी व्यक्ती म्हणते सर आमच्या घराण्याचा इतिहास शोधा, मागे मागे जातो आणि मी त्यांना विचारतो अहो तुमचे कुळपुरोहित कोण आहे? ते म्हणते तुम्हाला कुळपुरोहित कशाला लागतात, मला गोत्र शोधायचं आहे तुमचं, तुमचं गोत्र मी तुमच्या कुळपुरोहितांच्या नावावरून सांगू शकतो, किंवा तुमचे जे कुळपुरोहित असतील ते तुमचं गोत्र सांगू शकतील कुठलं आहे ते, खरं खरं आपण नाही सांगू शकत ना, त्यामुळे तुमचे कुळपुरोहित कुठे आहेत? नव्याण्णव टक्के लोकांना त्यांचे कुळपुरोहित कोण आहेत माहीत नाही, आणि असतील तरी ते कुळपुरोहित ते उत्तर असं असतं की नाही ते दोन पिढ्यापूर्वी ते यायचे आमच्याकडे, त्यांचा आता मुलगा बघतो ते काहीतरी त्याला विचारून बघतो, त्याला काही माहिती आहे का? मुलाला काही माहीत नसतं, कारण आपण सगळेजण आजच्या पिढीमध्ये या गोष्टी मागे सोडून जगतो आहोत, त्यामुळे आपल्यालाही माहीत नसतं. हे सगळं सांगायचं कारण काय? हे सगळं सांगायचं कारण गोत्र या संकल्पनेला आता फक्त आणि फक्त औपचारिक अर्थ उरलेला आहे. म्हणजे तुम्ही जर एखाद्या ज्योतिषाला पैसे देत असाल तुमचं गोत्र शोधण्यासाठी की माझं गोत्र कुठले सांग, तो तुमच्याकडून दोन हजार तीन हजार चार हजार रुपये घेत असेल, तो तुम्हाला खरं गोत्र सांगूच नाही शकत. तो फक्त एक कुठला तरी आडाखा लावतो आहे आणि तुम्हाला एक गोत्र सांगतो. हा मुद्दा आहे. तर हे काय झालं, हे ब्राह्मण आणि मराठा कुळामधले गोत्राच्या तांत्रिक समस्या आहेत अचूक गोत्र सांगण्यामध्ये. हीच गोत्र परत ब्राह्मण आणि मराठा समाजाची बघून सांगोवांगी बाकीच्या जाती जमातींनी पण उचललेली आहेत महाराष्ट्रामध्ये. की ते ब्राह्मण आणि मराठा समाजामध्ये ज्या आपण म्हणतो की त्या मानाने धर्माशी जवळच्या असणाऱ्या जाती जोडलेल्या आहेत, तिथेच एवढ्या गडबडी आहेत. तर भटक्या विमुक्त जातीतला एखादा माणूस सांगत असेल माझं गोत्र हे आहे, तर आता ते खरं कसं मानावं? मागासवर्गीय समाजामध्ये पण आपले काही मित्र आहेत ते छाती ठोकपणे सांगत असतात की मी अमुक एक राजाचा वंशज आहे आणि मी मी या या गोत्राचा, आमच्या गोत्रामधून आमची उत्पत्ती झालेली. अरे पण कसं?
तर गोत्र ही संकल्पना आहे ती आजच्या काळामध्ये, म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये ऋग्वेदी ऋग्वेदाचा जो काळ होता किंवा त्याच्यानंतर जी सूत्र लिहिली गेली, सूत्रकाळ म्हणतो आपण त्याला, तो जो काळ होता तेव्हा गोत्र महत्त्वाची होती, तेव्हा गोत्रांना अर्थ होता, गोत्रांची गरज पण होती, कारण त्या काळामध्ये लोकसंख्या मर्यादित होती, त्यामुळे गोत्रांनी भागत होतं. नंतरच्या काळामध्ये गोत्र पण प्र लोकसंख्या वाढली तशी गोत्र पुरेनाशी झाली. मग गोत्रामध्ये गण निर्माण झाले, पन्नास गण एका गोत्रामध्ये, मग पक्ष निर्माण झाले, पक्ष निर्माण झाल्यानंतर Pravar निर्माण झाले. हे सगळं झाल्यानंतर पण प्रचंड गुंतागुंती व्हायला लागल्या, म्हणून शेवटी कुळं आणि आडनावं निर्माण झाली. म्हणजे गोत्र ही संकल्पना कमी लोकसंख्या होती तोपर्यंत जास्तीत जास्त दहाव्या शतकापर्यंत उपयुक्त ठरत होती वर्गीकरण करण्यासाठी व्यक्तींचं, की दोन समान रक्ताच्या माणसांमध्ये रक्तसंबंध येऊ नयेत. पण दहाव्या शतकामध्येच गोत्र या संकल्पनेच्या मर्यादा उघड व्हायला लागल्या की आता एवढी मोठी लोकसंख्या वाढली, आता गोत्र प्रवराने भागायचं नाही. मग कुळांची निर्मिती झाली. कुळांची निर्मिती झाल्यानंतर मी मागाशी सांगितलं ते सगळं रामायण घडलं. त्याच्यामुळे आत्ताच्या काळामध्ये जर मला विचाराल, वाईट वाटून घेऊ नका, पण शास्त्रीयदृष्ट्या तुम्ही तुमचं खरं गोत्र कधी सांगू शकणार नाही. Brahman असा, मराठा असा किंवा इतर कुठल्या जातीमधले असा. आज फक्त आपण ही गोष्ट आपल्या एक परंपरेची औपचारिकता आहे म्हणून आपण ते पाळत आहोत आणि पाळायला माझी काही हरकत नाही आहे. श्रद्धे कोणी कुठली श्रद्धा बाळावी आणि बाळगावी आणि कोणी कुठलं गोत्र मानावं, कोणी कुठल्या ऋषीला स्वतःचा मूळ पुरुष मानावं, हा ज्याचा त्याचा भाग आहे. सिद्ध होऊ नाही तर नाही हो, तर ते ज्याचा त्याचा भाग आहे, ज्याचा त्याचा विचार आहे, ज्याचं त्याचं मत आहे आणि मला आदर आहे. म्हणजे तुम्ही जर असं म्हणत असाल की मी वशिष्ठ कुळामधला आहे, मला आदर आहे तुमच्या मताबद्दल, आनंद आहे. एखाद्या माणसाने स्वतःला वशिष्ठ कुळातलं मानलं आणि कोणी कोणाला विश्वामित्र कुळातलं मानलं, त्याने समाजाचं काहीच नुकसान होत नाही आज. म्हणजे गोत्र ही संकल्पना ही एवढी आजच्या काळामध्ये अनौपचारिक झालेली आहे किंवा एवढी ती आपण म्हणतो की <coughs> सॉरी ही गोत्र ही संकल्पना आजच्या काळामध्ये एवढी आपल्याला आपण म्हणतो की हार्मफुल राहिलेली नाही आहे की कोणी कुठलेही गोत्र मानल्याने आज काही फरक पडत नाही, कशात काही बदल होत नाही. त्यामुळे तुम्ही श्रद्धा म्हणून मानत असाल, तुम्हाला एखादा ऋषी आवडतो, तुम्हाला एखादी प्रथा परंपरा आवडते, तुमची अशी श्रद्धा असेल की तुमचा मूळ पुरुष हाच ऋषी आहे, अवश्य माना, काही फरक नाही पडत. पण मला पण आदर आहे तुमच्या मताबद्दल, आपण एकमेकांच्या मताचा आदर केला पाहिजे, परंतु आपण काय केलं पाहिजे, सत्य पण समजून घेतलं पाहिजे. हे मानण्यामध्ये काही हानी नाही आहे, न मानण्यामध्ये काही नुकसान नाही आहे, मानलं नाही मानलं तरी काही फायदा पण नाही आहे. आपापल्या मनाचा आणि इच्छेचा भाग आहे. शास्त्रामध्ये त्याला आपण आधार आजकाल शोधू शकणार नाही किंवा कुठला पुरावा शोधू शकणार नाही, कारण गोष्टी गुंतागुंतीच्या झाल्यात, लोकसंख्या वाढल्यामुळे समाजाचं जगण्याचा दृष्टिकोन बदलल्यामुळे, विज्ञान काळामध्ये या सगळ्या जात धर्म कुळ या संकल्पनाच मागे पडल्यामुळे आता यांना काही फारसा अर्थ उरलेला नाही. मानणं न मानणं आपल्या मनावर आहे, आपल्या मनाचा, आपल्या श्रद्धेचा, आपल्या इच्छेचा भाग आहे. बाकी याच्यामध्ये मला तरी काही दुसरा अर्थ दिसत नाही. तर हे गोत्र, कुळगोत्र आपण ज्याला म्हणतो, त्या कुळगोत्राच्या संबंधामध्ये थोडंसं परखड विश्लेषण मला जे वाटलं ते मी आपल्यासमोर ठेवलेलं आहे. कृपया याच्याकडे धार्मिक दृष्टीने बघू नका किंवा मी तुमच्या धार्मिक भावना दुखवण्यासाठी बोलतोय अशा अँगलने पण या गोष्टीकडे बघू नका. मी स्वतःच म्हणतोय की तुम्ही मानत असाल तर मला काही त्याच्यामध्ये हरकत नाही. का आता त्या मगाशी सांगितलं तसं त्याने काही हानी नाही आहे आणि आपण एकमेकांच्या श्रद्धांचा आदर केला पाहिजे. फक्त जे आहे ते सांगणं हे इतिहासकाराचं काम आहे किंवा इतिहास अभ्यासकाचं काम आहे, पुराव्यासहित बोलणं इतिहास अभ्यासकाचं काम आहे, म्हणून या गोष्टी आपण बोलत आहोत. पुढच्या दोन भागामध्ये आपण बघूयात की गोत्र आणि Pravar हा जो विचार आहे, ही संकल्पना आहे, हा विचार नेमका आहे काय हे आपण समजून घेऊयात. त्याच्या पुढच्या भागामध्ये आपण गोत्र आणि Pravar यांचा इतिहास समजून घेण्याचा प्रयत्न करूयात की ही संकल्पना जी आपण म्हणतो एवढी गुंतागुंतीची झाली कशी काय आणि इतिहासामध्ये ही संकल्पना निर्माण होण्याची काय कारणं होती. त्याचा जो पुढचा भाग आहे दहावा भाग, त्या दहाव्या भागामध्ये आपण समजून घेऊयात की आपल्या समाजामध्ये गोत्रांऐवजी कुळाचा वापर व्हायला सुरुवात कशी झाली. म्हणजे मानवी वर्गीकरण करण्यासाठी की एकाच रक्तसंबंधाच्या माणसांमध्ये लग्न होऊ नये म्हणून मानवी वर्गीकरण करण्यासाठी आपण गोत्र वापरत होतो. ती गोत्र ही संकल्पना मागं पडून कुळ ही संकल्पना कशी पुढं आली आणि कुळ का महत्त्वाचं झालं आणि गोत्राचं महत्त्व का कमी झालं की आपण दहाव्या भागामध्ये पाहूयात. आणि अकराव्या भागामध्ये आपण काही गोत ऋषी आणि Pravar ऋषी आहेत त्यांची थोडीशी माहिती घेऊयात की खरं तर हे शेकडोनी आहेत, हजारोनी आहेत, सांगूच शकत नाही आपण गोत्रांची नावं, पण काही नावं थोडीफार एक दहा पंधरा नावं आपल्याला अंदाज यावा म्हणून किंवा कळावं म्हणून की कशा पद्धतीने काम करतं, त्यांच्यामधला संबंध काय, ते आपण अकराव्या भागामध्ये पाहूयात. आज इथेच थांबूयात, भेटूयात उद्या एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत हा विषय तुम्हाला कसा वाटला, हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं ते आवर्जून प्रतिक्रियेमध्ये कळवा. जर आपलं काही वेगळं मत असेल या विषयावर, कारण Gotra हा विषय एवढा अफाट आहे की प्रत्येकाचं वेगळं मत असू शकतं, अजून काही वेगळं मत असेल आपण मांडू शकता आपल्या सगळ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडण्यासाठी. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर किमंतू लाईव्ह चॅनेलला आपण या व्हिडिओच्या निमित्ताने प्रथमच भेट देत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून आपल्याला अशा आरोग्यदायी चर्चा इथून पुढेही करता येतील, ऐकता येतील. या अशा प्रकारच्या संशोधनपर व्हिडिओसाठी नेहमीच आपल्याला प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर चॅनेलचा उद्देश आणि प्रामाणिकपणा आपल्याला पटत असेल, चॅनलला मदत करण्याची आपली इच्छा असेल तर आपल्याला विनंती आहे आपण चॅनलची मेंबरशिप घ्यावी, ज्याच्यामुळे चॅनलला थोडी स्थिरता मिळेल अजून नवीन नवीन विषय पुढे घेऊन येण्यासाठी. इतिहासाचं हे असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.